तर मित्रांनो, व्हेरी गुड नाईट. तर आता आम्ही खेळणार आहे, मी आणि माझी बहीण म्हणजे आराध्या, लपाछपी. तर आता राज म्हणजेच लपंडाव. म- आता माझ्यावरती राज्य आलेलं आहे. तर मी चला आता आमच्या घरामध्ये जाऊ, राज्य दहा ते वीस बोलतो पाच वेळा आणि माझ्या बहिणीला शोधायला येतो. तर चला आता मी घेतो राज्य. तर चला मी बोलतो दहा वीस, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. आलो. तर चला मित्रांनो, आता आपण शोधूया आपल्या माझ्या बहिणीला म्हणजे आराध्याला. तर तुम्हाला इथे कुठे, अयो, मी तर घाबरलो. आराध्या इथून निघली. आराध्या विष्णू, राज्य आलेला आहे माझ्या बहिणीवर, आराध्यावर. तर आराध्या आता राज्य घेऊन येणार आहे आमच्या घरातून. तर चला बाबू, दहा. तर मित्रांनो, आता मी सापडलेला आहे आराध्याला. तर राज्य आलेलं आहे माझ्यावरती. तर चला तर चला आता मी घेतो राज्य. मी घेणार आहे राज्य. दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर. आलो. तर मित्रांनो, आवाज आलेला आहे मला. आराध्य विश्राम! तर आता आराध्या मिळालेली आहे. आता परत राज्य. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत. आणि चॅनल वरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.